नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भाजपा शिवसेना युती तुटली. महानगरपालिका निवडणुकांसह राज्यात सगळ्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा शिवसेनेचा निर्णय. जे येतील त्यांच्यासोबत, जे येणार नाहीत त्यांच्याशिवाय परिवर्तन तर होणारच, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. कानपूरमध्ये झालेल्या इंग्लंडविरुद्धच्या पहिल्या T20 cricket सामन्यात भारताचा पराभव. आणि दहशतवादाचा एकत्रित मुकाबला करण्यासाठी धोरणात्मक भागीदारीवर भारत आणि संयुक्त अरब अमिरातीनं दिला भर. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. शिवसेनेची गेली 25 वर्ष भाजपाबरोबरच्या युतीमध्ये सडली. आता मुंबई महानगरपालिका निवडणुकीतच काय, पण संपूर्ण महाराष्ट्रातल्या महापालिका आणि जिल्हा परिषदा निवडणुकाही शिवसेना स्वबळावर लढेल आणि निश्चितपणे भगवा फडकवेल, असं सांगत शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल शिवसेना भाजपा युती अखेर तुटल्याचं जाहीर केलं. युतीबाबत निर्णय जाहीर करण्यासाठी मुंबईत गोरेगाव इथं भरवण्यात आलेल्या पक्षाच्या मेळाव्यात ते बोलत होते. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकत्र राहण्यासाठी भाजपाबरोबर युती केली, अनेक अपमानही सहन केले, पण आता कुणाच्याही पुढे झुकणार नाही आणि युतीसाठी कोणाच्याही दारात जाणार नाही, असं सांगून उद्धव ठाकरे म्हणाले की आगामी महापालिका निवडणुकांमध्ये आम्ही आमची ताकद दाखवून देऊ. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपाला आम्ही 60 जागा देऊ केल्या तर त्यांना तो अपमान वाटला. मग त्यांनी 114 जागांची मागणी करणं हा शिवसेनेचा अपमान नाही का, असा सवाल त्यांनी केला. मुंबईशी आमचं रक्ताचं नातं आहे आणि आम्ही भरपूर कामं करून दाखवली असल्यानं आम्ही जास्त जागा मागितल्या, असंही उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं. सत्ता हे साध्य नाही तर विकासाचं साधन असून पारदर्शी कारभार हा भाजपाचा मूलमंत्र आहे. जे येतील त्यांच्यासोबत आणि जे येणार नाहीत त्यांच्याशिवाय परिवर्तन होणारच, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या भूमिकेवर मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवरून ही प्रतिक्रिया व्यक्त केली. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाल्यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काल त्यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. या निमित्तानं शरद पवार यांनी पुण्यातल्या त्यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी संवाद साधला. हा पुरस्कार महाराष्ट्राची जनता आणि शेतकऱ्यांना आपण अर्पण करत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यातल्या जनतेनं मला नेहमीच साथ दिली आहे, तसंच पक्षातल्या सहकाऱ्यांनी पक्ष वाढवण्याचं काम केलं, म्हणूनच इतकी वर्ष काम करता आलं, अशी प्रतिक्रियाही शरद पवार यांनी यावेळी दिली.
दहशतवादाचा एकत्रित मुकाबला करण्यासाठी धोरणात्मक भागीदारीवर भारत आणि संयुक्त अरब अमिरातीनं भर दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारताच्या दौऱ्यावर असलेले अबुधाबीचे राजकुमार Sheikh Mohammed bin Zayed Al Nahyan यांनी काल एका संयुक्त निवेदनात याबाबत जाहीर केलं. कोणत्याही ठिकाणी कोणत्याही प्रकारचा दहशतवाद खपवून घेतला जाऊ शकत नाही. दहशतवादाला प्रोत्साहन देण्यासाठी केल्या जाणाऱ्या धर्माच्या वापरावरही या निवेदनात टीका करण्यात आली आहे. CII अर्थात भारतीय उद्योग महासंघाचं 2 दिवसाचं संमेलन आजपासून विशाखापट्टणम इथं सुरू होत आहे. 51 देशांमधले 2000 प्रतिनिधी या संमेलनात सहभागी होणार आहेत. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होईल. नोटाबंदीनंतरच्या परिणामांबाबत तसंच गुंतवणूक आणि व्यापाराला चालना देण्यासाठी करण्यात येणाऱ्या उपायांवर चर्चा या संमेलनात होईल. वाणिज्य मंत्री निर्मला सीतारामन, रेल्वे मंत्री सुरेश प्रभू, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी, पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांचीही भाषणं या संमेलनात होणार आहेत. आज आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस साजरा होत आहे. नवी दिल्लीत होणाऱ्या मुख्य कार्यक्रमात केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, वित्त राज्यमंत्री संतोष गंगवार सहभागी होणार आहेत. जागतिक सीमा शुल्क संघटनेच्या स्थापना दिवसानिमित्त दरवर्षी 27 जानेवारीला हा दिवस साजरा केला जातो. मेघालयचे राज्यपाल व्ही षण्मुगनाथन यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. मे 2015मध्ये षण्मुगनाथन यांनी पदभार स्वीकारला होता. त्यांच्यावर कथित विनयभंगाचा आरोप होता. राजभवनातल्या सुमारे 100 कर्मचाऱ्यांनी राजभवनाची प्रतिष्ठा अबाधित राखण्यासाठी षण्मुगनाथन यांना हटवावं अशी मागणी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्याकडे केली होती. संगणकीकृत आणि प्रमाणित सातबारा ATM vending मशीनच्या सहाय्यानं तात्काळ उपलब्ध करून देण्याच्या राज्यातल्या पहिल्या पथदर्शी प्रकल्पाचा शुभारंभ विभागीय आयुक्त अनुप कुमार यांच्या हस्ते काल नागपूर इथं झाला. या ATM vending मशीनद्वारे नागपूर ग्रामीण तहसील कार्यालयात केवळ 20 रुपयांमध्ये अद्ययावत संगणकीकृत सातबारा उपलब्ध होणार आहे. नागपूरचे जिल्हाधिकारी सचिव कुर्वे यांनी ATM सातबारा ही अभिनव संकल्पना जिल्ह्यात राबवायला सुरुवात केली असून जिल्ह्यातल्या सर्व तहसील कार्यालयांमध्ये ATM vending machine बसवण्यात येणार आहेत. सन 2017-18 या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प बुधवारी 1 फेब्रुवारीला संसदेत सादर होणार आहे. या अर्थसंकल्पाच्या अनुषंगानं वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन सादर करणार आहे एक विशेष कार्यक्रम.
देशात जन्मणाऱ्या 30% बालकांमध्ये जन्मजात अस्थिव्यंग आजार आढळून येत असून या आजाराचं निदान त्वरित झालं नाही तर भविष्यात या बालकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतं, म्हणून या आजारावर बालपणातच उपचार होणं गरजेचं आहे, असं मत अस्थिव्यंग विशारद डॉक्टर राजेंद्र चांडक यांनी व्यक्त केलं. नागपूरमध्ये विदर्भ ऑर्थोपेडिक सोसायटीच्या वतीनं आयोजित 2 दिवसांच्या राष्ट्रीय बाल अस्थिव्यंग परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते काल बोलत होते. देश विदेशातले 12 तज्ज्ञ, देशातल्या 40 तज्ज्ञ डॉक्टरांसह 500 प्रतिनिधी या परिषदेत सहभागी झाले असून ते आपले प्रबंध या परिषदेत सादर करणार आहेत. तसंच बालकांमध्ये आढळून येणाऱ्या विविध प्रकारच्या अस्थिव्यंगावरही या परिषदेत चर्चा होणार आहे. रायगड जिल्ह्यातल्या तळागावातील तळगड या किल्ल्यावर कोकण कडा मित्र मंडळाच्या वतीनं स्वच्छता मोहीम आखण्यात आली होती. गेली अनेक वर्ष विविध गड आणि दुर्गांच्या स्वच्छतेचा वसा घेतलेल्या कोकण कडा मित्र मंडळानं तळगड किल्ल्याच्या संवर्धनाच्या दृष्टीनं काही आखणी केली असून भविष्यात या दुर्लक्षित किल्ल्यावर असंख्य शिवभक्त येऊन तळगडाचा जागर करतील अशी ग्वाही दिली आहे. पुरातत्व खात्यानं अशा महत्त्वपूर्ण गडांकडे दुर्लक्ष केल्यानं जयहरी सेवा मंडळ, मी शिवभक्त प्रतिष्ठान आणि स्थानिक संस्था तळगड संवर्धनासाठी गेल्या 2 ते 3 वर्षांपासून पुढे सरसावल्या आहेत. तळगावात आणि गडावर खूप तोफा मातीमध्ये गाडल्या गेल्या असून त्या सर्व तोफा एकत्र करून तळगडावर त्याचं एक देखणं दर्शन शिवभक्तांना होईल अशी व्यवस्था करण्याचा या संस्थांचा प्रयत्न आहे. याकरता पुरातत्व खात्यानं देखील लक्ष दिलं पाहिजे अशी मागणी इथल्या स्थानिक संस्थांनी केली आहे. पुण्यात काल मानस सोशल फाउंडेशनतर्फे विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. उद्योग, पत्रकारिता, शिक्षण अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा यात समावेश होता. सन्मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. ज्येष्ठ कामगार नेते बाबा आढाव यांच्या हस्ते पुरस्कार वितरण झालं. पुरस्कारांचं हे यंदाचं दुसरं वर्ष आहे. भारतीय वंशाचे उत्तम ढिल्लन यांची अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे विशेष कायदेशीर सल्लागार म्हणून नियुक्ती झाली आहे. नैतिकता आणि शिस्तपालन प्रकरणात ते ट्रम्प यांना सल्ला देणार आहेत. याविषयीच्या व्हाईट हाऊसमधल्या कायदेविषयक सल्लागार समितीचा सदस्य म्हणून ढिल्लन काम पाहणार आहेत. पुण्यात लोणी काळभोर इथं MIT तंत्रज्ञान विद्यापीठातर्फे आयोजित केलेल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा विश्वनाथ स्पोर्ट मीट 2017चा समारोप काल झाला. या स्पर्धेत 11 प्रकारच्या क्रीडा स्पर्धा झाल्या. 22 तारखेपासून सुरू झालेल्या स्पर्धेत 58 संघातले 150 खेळाडू सहभागी झाले होते. काल समारोपाच्या दिवशी या स्पर्धेतल्या विजेत्यांना पारितोषिकं देण्यात आली. विजेत्या स्पर्धकांना रोख पारितोषिकं, प्रमाणपत्र प्रमुख पाहुणे आर्मी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूशनचे कमांडर कर्नल DS Cheema यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. शारीरिक आणि मनस्वास्थ्य उत्तम असेल तर खेळांमध्ये यशस्वी होता येतं असं चिमा यांनी यावेळी सांगितलं.
कानपूरमध्ये भारत आणि इंग्लंड यांच्यात झालेल्या पहिल्या T20 सामन्यात इंग्लंडनं भारतावर 11 चेंडू आणि 7 गडी राखून सहज विजय मिळवला. 147 धावा करून भारतानं इंग्लंडपुढे 148 धावांचं आव्हान ठेवलं होतं. मॉर्गननं 51, रूटनं 46, बिलिंग्जनं 22 तर रॉयनं 19 धावा करून हे आव्हान सहज पार केलं. T20च्या 3 सामन्यांच्या मालिकेत इंग्लंडनं आता 1-0 अशी आघाडी घेतली आहे. या सामन्यात इंग्लंडनं नाणेफेक जिंकून आधी क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. सलामीला खेळायला उतरलेले विराट कोहली आणि KL Rahul ही जोडी लवकर तंबूत परतल्यावर मधल्या फळीतले फलंदाज फार मोठी धावसंख्या उभारू न शकल्यानं भारताला 20 षटकात 7 बाद 147 धावा करता आल्या. सुरेश रैनानं 34 तर महेंद्रसिंग धोनीनं 36 धावा केल्या. बातमी टेनिसची. ऑस्ट्रेलियाई खुल्या टेनिस स्पर्धेत लिअँडर पेस आणि त्याची स्विस साथीदार मार्टिना हिंगिस ही जोडी मिश्र दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत पराभूत झाली आहे. समंथा स्टोसूर आणि सॅम ग्रोथ या ऑस्ट्रेलियन जोडीकडून त्यांचा 6-3 6-2 असा पराभव झाला. उपांत्य फेरीमध्ये स्टोसूर ग्रॉथ जोडीचा सामना आज सानिया मिर्झा आणि इव्हान डॉडिक या जोडीशी होणार आहे. महिला एकेरी गटातली अंतिम लढत व्हीनस आणि सेरेना या विल्यम्स भगिनींमध्ये होणार आहे. काल झालेल्या उपांत्य सामन्यात व्हीनस विल्यम्सनं अमेरिकेच्याच कोको वँडेवेगाचा 6-7, 6-2 आणि 6-3 अशा सेट्समध्ये पराभव केला. सेरेनानंही क्रोएशियाच्या मिर्झाना बॅरोनीचा 6-2, 6-1 असा पराभव करत अंतिम फेरीत धडक मारली. पुरुष एकेरीत स्टॅनिस्लास वॉवरिंकाला नमवत रॉजर फेडररनं अंतिम फेरी गाठली आहे. काल झालेल्या अटीतटीच्या सामन्यात फेडररनं उपांत्य फेरीत वॉवरिंकाचा 7-5, 6-3, 1-6, 4-6 आणि 6-3 असा पराभव केला. पुरुष एकेरीच्या अंतिम सामन्यात फेडररचा सामना आता नादाल आणि ग्रिगोर दिमित्रोव यांच्यातल्या विजेत्याशी होणार आहे. संपूर्ण देश प्रजासत्ताक दिन साजरा करण्याच्या आनंदात असताना काश्मीरमध्ये मात्र हिमस्खलनामुळे काल 10 जवानांना आपला जीव गमवावा लागला. काश्मीरच्या गुरेज विभागात काल हिमस्खलनाच्या 2 घटना घडल्या. बांदीपोरा जिल्ह्यात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ एका लष्करी तळावर हिमकडा कोसळल्यानं अनेक जवान त्याखाली अडकले. त्यापैकी 7 जवानांना आणि एका लष्करी अधिकाऱ्याला वाचवण्यात यश आलं, पण या कड्याखाली 3 जवानांना मात्र आपला जीव गमवावा लागला. हिमस्खलनाच्या दुसऱ्या घटनेत लष्कराचं गस्त पथक आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी जात असताना त्यांच्यावर एक हिमकडा कोसळला. या कड्याखालून 7 जवानांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. काश्मीर खोऱ्यात जोरदार हिमवृष्टी होत असल्यानं हिमस्खलनाच्या आणखी घटना होण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून लष्कराला सावध राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या दुर्घटनेत मृत्यू झालेल्या जवानांबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीव्र शोक व्यक्त केला आहे. दरम्यान सततच्या बर्फवृष्टीमुळे काश्मीर खोरं सलग तिसऱ्या दिवशीही उर्वरित भागापासून तुटलं होतं. जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गही वाहतुकीसाठी बंद आहे. तसंच श्रीनगर इथली हवाई वाहतूकही ठप्प झाली आहे. लेहमध्ये किमान 3.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. हरियाणातही पावसाला सुरुवात झाली असून काही ठिकाणी गारांचा पाऊस पडत असल्यानं हरियाणाच्या तापमानात लक्षणीय घट झाली आहे.
आता पाहूया राज्याचं तापमान. राज्यात विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली, तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात किंचित वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं 12.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं. येत्या 24 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे, तर इतर ठिकाणचं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असाही अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भाजपा शिवसेना युती तुटली, महानगरपालिका निवडणुकांसह राज्यात सगळ्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा शिवसेनेचा निर्णय. जे येतील त्यांच्यासोबत, जे येणार नाहीत त्यांच्याशिवाय परिवर्तन तर होणारच, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. कानपूरमध्ये झालेल्या इंग्लंडविरुद्धच्या पहिल्या T20 cricket सामन्यात भारताचा पराभव. आणि दहशतवादाचा एकत्रित मुकाबला करण्यासाठी धोरणात्मक भागीदारीवर भारत आणि संयुक्त अरब अमिरातीनं दिला भर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.